नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ भाग क्रमांक 1, प्रश्न 1 ते 30, अवकाश कल्पना, तुकडे जोडा, इयत्ता 5वी नवोदय प्रवेश परीक्षा, मानसिक क्षमता चाचणी हा व्हिडिओ आपण बघणार आहोत. यापूर्वी आपण मानसिक क्षमतेचे बरेच व्हिडिओ आपण बघितलेले आहेत, तर आपण हा व्हिडिओ बघूया. अवकाश कल्पना, तुकडे जोडा. सूचना: या प्रकारच्या प्रश्नात प्रश्नाकृतीत काही तुकडे दिलेले असतात. हे तुकडे कोणत्याही कोनात फिरवून व परस्परांना जोडून तयार होणारी एक संघ आकृती उत्तर आकृत्यामधून शोधायची असते. यासाठी पुढील पायऱ्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्नाकृतीत दर्शवलेल्या तुकड्यांना क्रमांक द्या. नंबर 2, क्रमांक 1 चा तुकडा निवडून त्यावर लक्ष केंद्रित करा आणि हुबेहूब अशाच तुकडा कोणत्या उत्तर आकृत्यांमध्ये आहे त्या उत्तर आकृत्या लक्षात घ्या. इतर उत्तर आकृत्या वगळा. या पायरीवर उत्तर मिळवण्याची शक्यता असते. पॉइंट नंबर 3, क्रमांक 2 चा तुकडा निवडून त्यावर लक्ष केंद्रित करा. हुबेहूब असाच तुकडा दुसऱ्या पायरीवर मिळालेल्या कोणत्या आकृतीमध्ये आहे ते शोधा. नंबर 4, याचप्रमाणे इतर तुकडे उत्तर आकृत्यांमध्ये शोधा. या पायऱ्यांचा अवलंब केल्यास तुम्हाला योग्य उत्तर आकृतीपर्यंत पोहोचणे सुलभ होते. नमुना प्रश्न असा आहे. पुढील प्रश्न, प्रत्येक प्रश्नात डावीकडे एक प्रश्न आकृती असून उजवीकडे ए, बी आणि सी आणि डी या उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. प्रश्न आकृतीमधील तुकडे जोडून तयार होणारी आकृती ज्या उत्तर आकृतीमध्ये आहे त्या उत्तर आकृतीचा वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा. चला तर आपण सोडवूया क्विजच्या स्वरूपामध्ये हा व्हिडिओ आणि प्रश्नावली. प्रश्न पहिला, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय ABCD. तुमचा वेळ सुरू झाला आहे. अचूक उत्तर आपल्याला शोधायचं आहे. तर उत्तर आकृती आहे बी. पुढचा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ सुरू झाली आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. आपण आकृत्यांचं निरीक्षण करून अचूक उत्तर सोडवायचं आहे. तर उत्तर आकृती सी आहे, म्हणजे हा पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. ही प्रश्नाकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. आपण उत्तर आकृत्यांचं बारकाईनं निरीक्षण करायचं आहे आणि अचूक उत्तर सोडवायचं आहे. तुमचा वेळ आता सुरू झालेला आहे. वारंवार आपण सराव केल्यामुळे निश्चितच आपल्या लक्षात येईल. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमचा वेळ सुरू झाला आहे. काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करून उत्तर सोडवायचं आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आणि तुमची वेळ सुरू झालेला आहे. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न घेऊया. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत आणि तुमचा वेळ सुरू झालेला आहे. आपण व्हिडिओला पॉज करून आकृत्यांचं निरीक्षण करू शकता. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत आणि आत्ता तुमचा वेळ सुरू झालेला आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. काळजीपूर्वक आपण या आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे आणि अचूक उत्तर शोधायचं आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. आपल्याला घडी उलगडायची आहे. तुमचा टाइम सुरू झालेला आहे आणि तुकडे जोडायचे आहेत. पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे.
पर्याय क्रमांक या ठिकाणी बी हे उत्तर अगदी अचूक आहे. ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. उलगडलेली घडी याचे तुकडे आपण जोडले आहेत, नंतर कुठली आकृती तयार होईल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, ही प्रश्नाकृती आहे आणि ह्या उत्तराकृती आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अचूक आहे. पुढचा प्रश्न 14वा, ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. बी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया 16वा. ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. आपण काळजीपूर्वक या आकृत्यांचं निरीक्षण करून उत्तर सोडवायचं आहे. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. सी हे उत्तर बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न 17वा, ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. नीट काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. तर पर्याय क्रमांक ए हे अचूक उत्तर या ठिकाणी आहे. 18वा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. बारकाईनं आपण या आकृत्यांचं निरीक्षण करून उत्तर अचूक सोडवायचं आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न 19वा, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. अगदी अचूक उत्तर आपण सोडवायचं आहे. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा 20वा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करा. तुमची वेळ सुरू झालेली आहे.
सी हे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृत्या, उलगडलेली घडी आपल्याला जोडायची आहे. तुकडे जोडून आकृती तयार करायची आहे. तुमचा वेळ सुरू झालेला आहे. बी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न शोधूया. 22वा प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. अगदी काळजीपूर्वक निरीक्षण करा. तुमची वेळ सुरू झालेली आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अचूक आहे. 23वा प्रश्न, ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृत्या. अगदी काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. तुमचा वेळ सुरू झालेला आहे. अगदी बारकाईने निरीक्षण करा, लगेच आपल्या लक्षात येईल. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी अचूक आहे. 24वा प्रश्न आहे आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहे. अगदी सहज लक्षात येईल. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अचूक आहे. 25वा प्रश्न आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. बी हे पर्याय अगदी बरोबर उत्तर आहे. 26वा प्रश्न, या ठिकाणी प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अगदी सोपं उत्तर आहे. डी पर्याय अगदी अचूक उत्तर आहे. 27वा प्रश्न आहे. प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अगदी बारकाईने निरीक्षण करा, सहज लक्षात येईल. तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर अचूक आहे. 28वा प्रश्न, ही प्रश्नाकृती आणि उत्तराकृती आहेत. काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न 29वा, ही प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. काळजीपूर्वक आकृत्याचं निरीक्षण करा. तुमची वेळ सुरू झालेली आहे.
पर्याय क्रमांक डी हे उत्तर अचूक उत्तर आहे. आणि या व्हिडिओमधला हा 30वा प्रश्न शेवटचा प्रश्नाकृती ही आहे आणि या उत्तराकृती हे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे सर्व व्हिडिओ न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा नवोदय आणि शिष्यवृत्तीचे, त्याचप्रमाणे इतर वर्गाचे आणि इतर विषयांचे सुद्धा व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहे. तर बघूया, तुमचा टाइम सुरू झालेला आहे. कोणतं उत्तर यामधलं अचूक आहे आपण ओळखायचं आहे. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अचूक आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.